महाल पाटणे येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी उधळले कला आणि परंपरेचे रंग. महाल पाटणे येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि माध्यमिक विद्यालयाच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढून केली. देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी लेझिम पथकाने विशेष लक्ष वेधून घेतले. नंतर माध्यमिक विद्यालयात शालेय समिती अध्यक्ष नानाजी गणपत ठाकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमन रामभाऊ पाटील आणि ग्रामपंचायतच्या आवारात सरपंच सौ सुरेखाताई प्रवीण ठाकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तालुकास्तरीय खेळांमध्ये प्रथम व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या आदित्य मुकेश पाटील, सोहम सुनील अहिरे या विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्य, लेझिम आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी देवळा तालुका शिवसेना तालुका संघटक योगेश अहिरे, उपतालुका प्रमुख सुनील अहिरे, संतोष अहिरे यांच्यामार्फत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी संचालक मंडळ, माजी सैनिक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, शालेय समिती, आशा सेविका, ग्रामस्थ आणि तरुण मित्रमंडळ उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यांनी कार्यक्रमात विशेष रंग भरला. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
तेरी शान पे सदके.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.